याला कृतज्ञता म्हणतात. येन केन प्रकारे त्यांची सेवा करणे त्याला उपकार म्हणतात, कृतज्ञता म्हणतात. काय उपकार केले असे? मज निरंतर जागविती. ते होते तेव्हाही जागवलं आणि आताही जागवतात. ते होते तोपर्यंत शरीर त्यांचं होतं, दिसत होतं, तेव्हाही त्यांच्या वाणीनं आम्हाला जागवलं. ते गेल्यानंतर सुद्धा त्या संतांचं साहित्य, त्या संतांची लेखणी, त्या संतांचा प्रत्येक शब्द या जगाला आताही जागवतोय. इतरांच्या बाबतीत असं होऊ शकत नाही. जागविती, खरं जागवणं आहे ते, खरं जागवणं. मग तुकोबाराय म्हणतात, मग काय देऊ, काय द्यावे त्याशी? अशा संतांना काय द्यावं आणि त्याच्यातून कसं उतराई व्हावं? ठेविता हा पायी जीव थोडा. जीव जरी ठेवला त्यांच्या पायावर, आपला जीव काढून ठेवला. एक सांगू, जीवापेक्षा तर मोठं काहीच नसतं माणसाला. सोपं सोपं किर्तन करणार आहे, वेळ कमी आहे, 40 ते 45 मिनिटात तुम्हाला मोकळं करणार आहे जेवायला, काळजी करू नका. पण गोड करणार आहे. गोड म्हणजे 10-12 घंट्याचा ऐकल्यासारखं वाटावं 45 मिनिटात, काळजी करू नका. काय देऊ शकतो मी अशा संतांना आणि उतराई होऊ शकतो का? नाही. माझा जीव जरी काढून ठेवला तरी मी त्यांना काही देऊ शकत नाही. ठेविता हा पायी जीव थोडा, जीव सुद्धा थोडा थोडा थोडका पडेल त्यांच्या पुढे. दादा, जीवापेक्षा काही भारी आहे का माणसाला? सगळ्यात प्रिय काय आहे त्या जगातल्या प्रत्येकाला? सगळ्यात प्रिय स्वतःचा जीव आहे. स्वतःच्या जीवापेक्षा. ते बिरबलाची गोष्ट तुम्ही ऐकलेली आहे, हो, बिरबलाची बादशाची गोष्ट ऐकलेली आहे तुम्ही, त्यामुळे आता काही सांगत बसत नाही, वेळ आहे. त्या माकडीनीची टाकीत पाणी सोडलं, ती माकडीन सोडली मध्ये तिचे पिले सोडले. माकडीन पिलांवर किती प्रेम करते, पोटाला धरून ती माकडीन ह्या झाडावरून त्या झाडावर उड्या मारते, पिलाला सोडत नाही, इतकं प्रेम तिचं तिच्यावर आहे. बरं, पण शेवटी टाकी पाण्यानं भरत आली, पिलांच्या नाकातोंडात पाणी जायला लागलं की माकडीने उचललं, कडेवर घेतलं, कडेवरून खांद्यावर घेतलं, खांद्यावरून डोक्यावर घेतलं, डोक्यावरून हातावर घेतलं. आणि जेव्हा माकडीन सगळीच बुडायला लागली, आधार कशाचा नव्हता, तेव्हा ते वर उचललेलं डोक्यावरच खाली पायाखाली घातलं, त्याच्यावर उभं राहिलं. हे सगळ्यांना माहिती आहे. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी लेकराचाही जीव शेवटी घेतला जातो. शार्प कर बाबा, याला गोड आलं पाहिजे, कर्कश नको. लोक आधीच गोंधळून गेलेले आहेत.
सध्या लोक तप्त झालेले आहेत. किर्तन भजन ऐकून लोकांचे बीपी वाढायला, ते होणं नको. सध्याचा काळ फार बिघडलाय. मृदंगाचे आवाज ऐकून धडधडाव व्हायला आणि हृदयात बीपी वाढायला. फार विचित्र वाटतंय, पण करावं काय, आपलं काय चालतंय, काय करू सत्ता नाही हाती म्हणल्यासारखं. असे शांत गाणारे, असे वाजवणारे फार कमी वेळेला मिळतात, वर्षातून 4-2 वेळा. सैराट झाले सगळं, असू द्या. मी काही देऊ शकत नाही, तेवढी माझी ऐपतही नाही. माझा जीव काढून ठेवला तरीही कमी आहे. पण असं काय करतात महाराज संत? अरे त्यांच्या सहज बोलण्यातून, त्यांच्या शिव्या देण्यातून सुद्धा आमचा उद्धार होतो. अजून काय सांगावं, त्यांनी दिलेल्या शिव्या सुद्धा माणसाचा उद्धार करून जातात, माणसाला सुखी करून जातात. त्यांच्या मुखातून सहज बाहेर पडलेला शब्द, तयाचे बिसाट शब्द, सुखे म्हणोय ती वेद. त्यांचे सहज चलत चलत बोललेले शब्द सुद्धा वेद असतात. एक सांगू, आमचे गुरुवर्य, आता हे माझ्या गुरु समान, म्हणजे माझे मोठे गुरुबंध आहेत, ज्येष्ठ अतिज्येष्ठ, आमचे ज्ञानोबा माऊली महाराज लटपटे बाबा. सहज मी ही गाडी घेतली, बाबांकडे गेलो पेढे घेऊन. बाबा जाऊन पेढे कशाचे आणले सर? सांगतो ऐका, पेढे कशाचे आहेत? एवढी एकही गोष्ट लक्षात ठेवली तुम्ही तर पुरे आहे किर्तन, बस झाला आजचं किर्तन, बस बस, पुढे सांगायची गरजच नाही. चांगल्या अभ्यासू माणसांचा, साधकाचा शब्द कसा असतो, जीवनात परिवर्तन करून जातो. पेढे दिली बाबांच्या जवळ, बॉक्स ठेवला पेढ्याचा. म्हणलं बाबा पेढे, अरे एवढे पेढे कशाचे आणले सर? बाबांचं बोललो, अ गुरुदेव एवढे पेढे कशाचे आणलेस? म्हणलं बाबा 17 लाखाची गाडी घेतली कीर्तन करायला. ऐका, 17 लाखाची घेतली. हा मग बाबा 17 लाखाची घेतली, राहून राहून 17 लाखाचीच घेतली बाबा. काय शब्द होते त्यांचे, मी जरा असं करून बोललो, हात असा गेला.